मारवा. लेखिका Anagha Kakde. त्या रात्री का कुणास ठाऊक पण मला झोप लागली नाही. विशाखचं इंस्टाग्राम अकाउंट बघ, त्याच्या उगाच कुठल्या तरी अगदी झल्ली फोटोकडे एक टक बघत बस, त्याच्या दर्दी गाण्यांचे व्हिडिओज बघत बस, असे माझे नॉनसेन्स उद्योग चालले होते. मला तर विशाख आवडत नाही. मी आता माझ्या करिअरकडे लक्ष देणार आहे. त्याच्या मेसेजचा मला काहीही फरक पडला नाहीये. हे मी जरी मनाशी घोकत असले तरी मी असं का वागतेय हे मलाच कळत नव्हतं. विशाखला अजून रिप्लाय केला नव्हता. पण खरंच मला मेसेज करायचा होता का? आता हे प्रकरण थेट बोलून संपवून टाकावं असं मनाने घेतलं आणि सकाळी सकाळी त्याला मेसेज केला. Hey, good morning, sorry काल लवकर झोपले, are you okay? त्याच्या मेसेजने मला काहीही फरक पडलेला नाहीये. मी किती न्यूट्रल आहे, चिल आहे हे सगळं दाखवण्याचा मी पूर्ण प्रयत्न केला. No, I am not okay. काय विचित्र मुलगा आहे. आता काय बोलू मी याच्यावर? आधीच मी इतक्या वेळा माती खाल्लीये की पुन्हा असा प्रश्न विचारणं बरोबर दिसणार नाही. मग काय मेसेज करू आता? पण बरं झालं, माझा प्रश्न त्यानेच सोडवला. त्याचाच परत मेसेज आला, संध्याकाळी मस्कावाला कॅफे. फार विचार न करता भेटून काय ते मिटवून डोक्यातला विचार काढून टाकू असा विचार.
Sample complete. Ready to continue?